छत्रपती शिवरायांची पहिली लढाई. गनिमी कावा म्हटलं की शिवाजी महाराज हे नाव डोळ्यासमोर येतं आणि शिवाजी महाराज म्हटलं की गनिमी कावा. 25 जुलै 1648ला मुस्तफा खानाच्या आदेशावरून बाजी घोरपडेने आपल्या चुलत भावाला म्हणजे शहाजी राजांनाच कैद केलं. शिवाजी महाराजांची उमर यावेळी जेमतेम 18 वर्षाची. अशातच आदिलशहाने फतेह खानाला सोबत भली मोठी फौज देऊन शिवाजी महाराज आणि त्यांच्या हिंदवी स्वराज्याच्या कळीला चिरडायला पाठवलं. आदिलशहाच्या मुरलेल्या युद्धाशी झुंजायला शिवाजी महाराजांचा हा पहिलाच प्रसंग. पण या पहिल्याच लढाईत एका मुरब्बी, अनुभवी आणि निष्णात योद्ध्याप्रमाणे नियोजन करून शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं की या महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या भावी छत्रपतीचं आगमन झालेलं आहे. प्रतिकूल परिस्थितीत महाराजांनी या लढाईचं आणि या प्रसंगाचं एका कसलेल्या सेनापतीप्रमाणे, प्रजापालदक्ष राजाप्रमाणे कसं नियोजन केलं तर पाहूयात आजच्या ह्या परिभागात. शिवरायांची पहिली लढाई. मुस्तफा खान शहाजहानांचा खासा देश करायचा आदिलशहाने हुकूम देतात. त्याने लगेच राजांना कैद केलं. आदिलशहाने फरात खानाला शहाजी राजांचे थोरले पुत्र संभाजी राजा बंगलोरात तर फतेह खानाला शिवाजी महाराजांवर महाराष्ट्रात हल्ला करायला पाठवलं. या हल्ल्याला आपण दोन दृष्टिकोनातून समजून घ्यायचा प्रयत्न करूया. फतेह खानाने त्याची लष्करी आघाडी कशी उभी केली ते पाहूया आणि मग शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याचा डाव कसा टाकला ते अभ्यास. फतेह खान हा कोणी नवशिका हशीम प्यादा नव्हता. तो आदिलशाहीतला एक मुरब्बी सरदार होता. आदिलशहाने त्याच्यावर 5000ची फौज दिली. फतेह खानाला वाटायचे की एक तर हा पोर पुन्हा 18 वर्षाचे त्याच्या स्वराज्यामध्ये 4-6 गडांचा 10-12 आदिलशहा शी बेमानी करणाऱ्या सरदारांनी मांडलेला भातुकलीचा खेळ, त्याला बुडायला असा किती वेळ लागणार, माशीला चिरडायला तोफेची काय गरज, असं सारखं फतेह खानाला वाटे. त्यात त्याला कळलं की शिवाजी महाराज पुरंदरगडावर आहेत. तेव्हा लगेच त्याने शिरवळजवळ बेलसरला आपल्या फौजेचा तळ ठोकला. ही बेलसरची जागा त्याने उगाच निवडली नव्हती. ते छावणी केल्यावर त्याला पाण्याचा अविरत पुरवठा होणार होता, जो फौजसाठी महत्वाचा होता. आणि मोहीम सुरू असेपर्यंत बेलसरवर असल्यामुळे त्याचा विजापूरशी संपर्कही तुटणार होता. म्हणजे संकटकाली जास्तीची कुमक आणि फौजेच्या रोजच्या उदरनिर्वाहासाठी पाणी वगैरेची योग्य सोय फतेह खानाने केलेली होती. हेच जर शिवाजी महाराज पुरंदरगडावर असताना फतेह खानाने राजगडावर राजधानी म्हणून हल्ला केला असता तर दोन्ही बाजूने महाराजांच्या कचाट्यात सापडला असता. हा विचार करून तो बेलसरला थांबला. बेलसरला तळ ठोकल्यावर फतेह खानाने बाळाजी हैबतरावांना शिरवळचा सुभान मंगळगड घ्यायला पाठवलं. याच्या मागे त्याचे दोन उद्देश होते. शिवाजी महाराजांचं लष्कर किती पाण्यात आहे हे बघणं, म्हणजेच जे लष्करी ताकद पाहणं, सुभान मंगळ मिळाले तिथून शिवाजी महाराजांना मिळणारी मदत बंद करणं.
बाळाजी हैबतरावांनी शिवानमंगळ हल्ला करतात फार काही प्रतिकार न करता शिवाजी महाराजांच्या सैन्याने गड आदिलशाही फौजेला मिळवून दिला. आता फतेखान एकदम निश्चित होता. तो त्याच्या लष्करी चाली अगदी पटाईत युद्धासारखा खेळला होता. पण फतेखानांना कुठे माहित होते की तो बेलसरला आला नव्हता, त्याला महाराजांनी तिथं आणला होता. आता बघत महाराजांचं पहिलं सुद्धा असलं तरी महाराज गनिमी काव्याचे एक मास्टरपीस कसा साकारत होते. शिवचरित्र साहित्य खंड 1 नुसार फतेखान यायच्या काही दिवस आधी शिवाजी महाराजांना पुरंदरगड महाजी पंतांनी दिला. हे महाजी पंत शहाजीराजे यांची जुनी मैत्री होती. त्याच मैत्रीत जाऊन महाजी पंतांनी हा गड शिवरायांच्या हवाली केला. शिवाजी महाराजांना माहित होते की पुरंदरला आहे ते कळतात फतेखान सुद्धा पुरंदराचे, यामुळे महाराजांचे दोन फायदे झाले. गनिमी काव्याच्या नियमानुसार शिवाजी महाराजांनी त्यांची युद्धभूमी स्वतः निवडली. फतेखानाला पुरंदरला ओढलं. पुरंदर हा काही साधा सुद्धा गड नव्हता. जर योग्य तयारी केली तर हजारोंचं सैन्य सुद्धा ह्या पुरंदरासमोर निरर्थक होतं. आणि दुसरा फायदा की त्यावेळी शिवरायांचं हिंदवी स्वराज्य छोटं होतं आणि पुरंदर हा त्यांच्या हिंदवी स्वराज्याच्या सीमेवरचा एक भक्कम किल्ला होता. म्हणजे शिवरायांनी आपल्या रयतेचा विचार करून या आदिलशाही सैन्याच्या वादळाला हिंदवी स्वराज्याच्या सीमेबाहेर थोपवलं. सिद्धी जोहरच्या वेळी सुद्धा महाराजांनी अशीच प्रजादक्षता दाखवली होती. फतेह खानाच्या सैन्याने म्हणजे बाळाजी हैबतरावांनी शिवामंगळ हल्ला करता शिवाजी महाराजांच्या सैन्याने तो गड जास्त लढत होता, सहज देऊन टाकला. कारण शिवाजी महाराजांना हा लढाईचं केंद्र शिवानमंगळ ठेवायचं नसून पुरंदर ठेवायचं होतं. त्याचबरोबर हा गड फतेह खानाला सहज देऊन त्याला त्या सैन्याला बेसावध करायचं होतं. आणि यामुळे नेमकं तसं झालं. आधीच्या फतेह खानाला एवढ्याशा शिवाजीसाठी एवढं मोठं सैन्य कशाला असा जो प्रश्न पडला होता, त्यामुळे आणखीनच गर्व चढला. तो बेसावध होता. शिवाजी महाराजांच्या सैन्याने हल्ला करून शिवामंगळगड एका झटक्यात परत मिळाला आणि फतेह खानाच्या बाळाजी हैबतराव नावाच्या सरदाराला महाराजांच्या मावळ्यांनी इथूनच यमसदनाला पाठवलं. शिवान मंगळ आदिलशाही फौजेत झालेला पराभव फतेह खानला कळण्या अगोदरच महाराजांच्या दुसऱ्या तुकडीने फतेह खानच्या बेडसरला असलेल्या बेसावध छावणीवर हल्ला केला आणि फतेह खानाला अजूनच डिवचलं. या हल्ल्याचे तपशील आपण बघितलं. या हल्ल्यात शिवाजी महाराजांचे काही मावळे जरी धाराती पडले असले तरी एवढूस मुंगी एवढं मराठ्यांचे सैन्य आपल्या टोळधाडी घालतं हे बघून फतेह खानाची तळपायाची आग मस्तकात गेली. त्यात त्यानं शिवानमंगळ गडावरून पळून आलेल्या त्याच्या सैन्याने त्यांच्या पराभवाची बालाजी हैबतरावच्या दारात पडण्याची कथा ऐकल्या. फतेह खानाचा स्वतःवरचा ताबा सुटला. शिवाजी महाराजांना अपेक्षा होता अगदी तसाच परिणाम फतेह खाना झाला. सुडाने पेटलेला फतेह खानाने पुढचा मागचा विचार न करता सरळ पुरंदर गडावर जिथे शिवाजी महाराज होते त्या गडावर हल्ला केला. महाराज नेमकं हेच हवं होता आणि पुरंदर या आक्रमणासाठी एकदम सज्ज होता. फतेह खानाच्या सैन्यात सगळ्यात पुढे मुसेखान होता. डावीकडे फलटणचे निंबाळकर, उजवीकडे राजा घाटगे होते. फतेहखान सैन्याच्या मागच्या बाजूस होता. शिवभारत म्हणतं की यातले बरेच लोक डोंगर कधीच चढले नव्हते, बरेच केवळ पालखीनेच प्रवास करत असत. आता अशा लोकांनी डायरेक्ट पुरंदर सारख्या दुर्गेश्वरावर हल्ला केला असेल, त्यांची काय गत झाली असेल कल्पनाच केली बरी.
हे सगळे तोफांच्या टप्प्यात पोहोचतात. तोफा त्यांच्या उकू लागल्या, बंदुकीच्या गोळ्या त्यांच्यावर बरसू लागल्या. अग्निबाणांनी बऱ्याच सैन्याला होरपळून काढलं, तर मराठ्यांच्या लाडक्या शस्त्रांनी म्हणजे दगड दवण्याने कित्येकांच्या छाती डोकी काय मिळेल ते फोडलं. आपल्या सैन्याची वाटाय होते पाहून मुशेखानाने त्वचेने मराठ्यावर हल्ला चढवला. या मुशेखानावर शिवरायांचा गोदाजी जत्था तुटून पडला. त्यांच्या द्वंद्व युद्धात एकदम फिल्मी वाटेल असं वर्णन शिवभारतात आहे. शिवभारत म्हणतो, हल्ला करता करता गोदाजीने सरळ भालाच्या मुशेखानाच्या छातीत खुपसला. हा मुशेखान पण काय कमी नव्हता, आग्या वेताळच तो. त्याने छातीतून भाला काढला, त्याचे तुकडे करून फेकले. मुशेखानाने तलवारीचे वार प्रतिदिन करायला सुरुवात केली. गोदाजीच्या डाव्या खांद्यावरचा घाव घातला. दोघे ऐकणार तुंबळ युद्ध झालं. अखेर आपल्या वाघाने गोदाजीने तलवारीचा एक जोरदार वार मुशेखानाच्या खांद्यावर केला आणि तो खांद्यापासून मध्यभागापर्यंत कापला गेला. मुशेखानाचे दोन तुकडे झाले. मुशेखान करता आधीच घाबरलेला आदिलशाही सैन्याचं अवसान भयानक. फतेखाना सगळं सगळं आदिलशाही सैन्य दाही दिशांना मात्र पळत सुटलं. हे शिवरायांचं पहिलं युद्ध होतं. आता पुरंदरावर शिवाजी महाराज या युद्धाचं सेनापतित्व सांभाळत होते. महाराज केवळ 18 वर्षांचे होते. त्यांच्या आदिलशाहीचे एक अनुभव योद्धा 5000चं सैन्य होतं. यावेळी महाराजांचे जोडी कैदी असल्यामुळे त्यांच्या धडपडीने अशीच परिस्थिती होती. या युद्धाचा सेनापतित्व सांभाळणाऱ्या शिवरायांना युद्ध फक्त लढायचं नव्हतं, जिंकायचं पण होतं. शिवाजी महाराजांनी नुकताच हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचा घाट घातला होता. अशा त्या हल्ल्यामुळे शिवाजी महाराजांना जर पराभवाला सामोरं जावं लागलं असतं, कुठेतरी महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातही शिवरायांमध्ये अविश्वास निर्माण होऊ शकला असता. महाराज या आव्हान या तिन्ही आघाड्या पेललं आणि गनिमी काव्यात एक उत्तम डाव तर महाराजांनी टाकला. समर्थपणे आणि संयम ठेवून नेतृत्व केलं. सगळं करत असताना स्वतःवर कधी दडपण येऊ दिलं नाही. आपलं स्वतःच नाही तर आपल्या सैन्याचे मनोधैर्य टिकून ठेवलं. आणि या युद्धामुळे आदिलशाहीला शिवाजी महाराजांनी खुलं आव्हान दिलं. हिंदवी स्वराज्य आदिलशाहीचे एक औपचारिक शत्रू राष्ट्र बनलं. आणि लढाई शिवाजी महाराजांसाठी सोपी नव्हती. आणि शिवाजी महाराजांनी एक मुत्सद्दी मुरब्बी राजकारणी म्हणून नाही तर योद्ध्याप्रमाणे आपल्या सगळ्या गयामुजऱ्या पार पडल्या आणि आदिलशाहीच्या सैन्याला मात्र चारी मुंड्या चित केलं. अशी होती ही छत्रपती शिवरायांची पहिली लढाई.